तर नमस्कार मित्रांनो, ITIवाल्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली बातमी आहे. तरी सर्वांना vidhyut sahayak या लिस्टमध्ये नाव आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तरी काल रात्री 12:30च्या दरम्यान ही लिस्ट लागलेली आहे आणि या लिस्टमध्ये जे जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांची नावे वगैरे दिले, नावे, roll number, registration number, name हे सर्व देण्यात आलेले आहे. तरी आपण बघूया की या लिस्टमध्ये पूर्ण किती विद्यार्थी आहेत. तरी यामध्ये लास्टला आपण बघू तरी 5386 इतके विद्यार्थी या लिस्टमध्ये सिलेक्ट करण्यात आले. तरी ही खूप आनंदाची बाब आहे. तरी या लिस्टनंतर आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर फिजिकल आणि नंतर जॉईनिंग देण्यात येईल. तरी त्या ज्या ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले त्यांना खूप खूप अभिनंदन. आणि पुढे अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे काय कागदपत्रे लागते असा व्हिडिओ अगर लागत असेल तर खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला KRACKER NITIN म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.